माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. मी काही जरांगे सरकार, मी जमीनदाराचं लेकरू आहे आणि मी ओबीसीचा आवाज कधी दबून देणार नाही. ओबीसीसाठी लढत राहणार. माझी गाडी जाळल्याने माझा आवाज बंद होणार नाही. माझी शरद पवारांना माझी सूचना आहे, माझी अजित पवार असतील, माझी एकनाथ शिंदे आणि म्हणजे पिसाळलेला कुत्रा जरांगेला सुद्धा माझी सूचना आहे, माझी गाडी जाळल्याने मला काही फरक पडत नाही. अशा गाड्या मी पुन्हा घेईल मी, कारण की मी जमीनदार असलो की माझा बाप मला गाडी घेऊन देईल, माझे वडील मला गाडी घेऊन देतील. परंतु असे कृत्य करणं योग्य नाही. आमच्या लोकांनी जर ठरवलं तर जरांगेच्या गाड्या जाळायच्या आणि जरांगेचे घरं जाळायचे तर चालेल का? परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानणारे आहोत. आम्ही कुठलंही चुकीचं कृत्य करत नाहीत. आम्ही संविधानानुसार आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे आहोत. परंतु ही जर झुंडशाही निर्माण होत असेल तर ओबीसीसुद्धा अशा गोष्टी करू शकते ना. परंतु आम्ही आमच्या ओबीसी बांधवांना, ओबीसी कार्यकर्त्यांना, ओबीसी पदाधिकाऱ्यांना आम्ही कुठल्याही गोष्टी अशा करून देत नाहीत, निर्बंध लावण्याचं काम करतो. परंतु जरांगेला आमची सूचना आहे, तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय.